अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वन प्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुंग हिमलया षण्मुनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभ गंजनि।
मूळच्या पश्चिम महाराष्ट्रातील असणाऱ्या पण कर्मभूमी निमित्ताने कोकणात राहणाऱ्या, खोपोली शहरात वास्तव्य करणाऱ्या दक्ष गृहिणी ते यशस्वी लेखिका कवयित्री रेखाताई कोरे यांच्याशी संवाद साधलाय Sahyadri Darpan चे संपादक अमोलराजे बांदल पाटील यांनी. एक खास भेट नवदुर्गेशी. नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. खरं तर Sahyadri Darpan च्या वतीने आम्ही 9 महिला निवडल्यात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या. आज आपल्यासोबत आहेत रेखा कोरे. खरं तर हे व्यक्तिमत्व आज आपल्याला ते उलगडून दिसणार आहे. गेले अनेक वर्ष त्यांचा सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, साहित्य असेल, अशा क्षेत्रामध्ये त्यांचं काम सुरू आहे. नेमका हा त्यांचा प्रवास कसा होता, काय नेमके सगळे अनुभव आहेत, त्यांचं लेखन आहे, सामाजिक काम आहे, महिलांसाठी काम आहे, हे सगळं आपण उलगडून पाहणार आहोत. आपण त्यांचे संवाद साधूया. एखाद्या नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, कसा नेमका हा सगळा प्रवास सुरू झाला, काय सगळा हा सगळा प्रवासाचा सगळा वर्णन सांगा अगदी आरामशीर.
मी गेले 35 वर्ष हे काम करते, कधी थांबलेले नाही आहे. फक्त एवढंच की माझा प्रवास अतिशय घोडदौड करत चालला आहे असं नाही, संथगतीने चालू आहे, परंतु सातत्याने चालू आहे. मी कॉलेजला असल्यापासूनच मला साहित्यसेवेची आणि समाजसेवेची आवड आहे. त्यामुळे सातत्याने मला ह्या कामामध्ये झोकून द्यावं वाटतं आणि हेच काम करण्यामध्ये मला अतिशय आवड आहे. गेले 35 वर्ष मी न थांबता अविरतपणे साहित्यसेवा आणि समाजसेवा करते आहे. आणि त्याच्यामध्ये साहित्यिक निर्मिती करणं, साहित्यिक कार्यक्रम करणं, समाजसेवामध्ये ग्राहक मंच, महिला मंडळ ह्या माध्यमातून काम करणं आणि वीरशैव महिला मंडळ आणि वीरशैव समाज रायगड जिल्हा आणि महाराष्ट्र पातळीवरती पण मी पदाधिकारी म्हणून कार्यरत आहे, काम केलेलं पण आहे अजूनपर्यंत.
असं मला लहानपणापासून सांगा की कुठल्या विचारांचा आपल्यावर प्रभाव आहे आणि तिथून आपण ती ऊर्जा मिळाली, ते काम सगळं करतोय.
मी खरं तर बालपणी खूप शिवाजी महाराजांची सर्व पुस्तकं वाचून काढलेली आहेत. मला वाचनाची इतकी आवड होती की माझं माहेर कवठेपिरान, तिथे वाचनालयात जास्तीत जास्त लहान मुलांसाठी शिवाजी महाराजांची पुस्तकं असायची आणि मग शिवाजी महाराजांचा इतका अभ्यास झाला माझा की तो एक प्रभाव आहे. आणि कॉलेज जीवनामध्ये स्वामी विवेकानंदांचा प्रभाव आहे माझ्या मनावरती आणि विचारांवरती. आणि महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे की एक कायक म्हणून एक त्यांचं तत्व आहे, दासोह म्हणून आहे की तुम्ही कर्म करा आणि समाजासाठी तुमच्या उत्पन्नातलं पण उत्पन्न द्या आणि वेळेतली वेळसुद्धा द्या की समाजासाठी. तर त्या सगळ्या विचारांचा माझ्यावरती खूप पगडा आहे. म्हणून मी सातत्याने मला जितका वेळ मिळेल तेवढा यातच मी घालवण्याचा आणि हेच काम करण्याचा मला आनंद वाटतो आणि ते मी करत असते.
घर सांभाळतोय, दोन मुलं चांगल्या ठिकाणी काम करतात आणि हे सगळं समोर असताना आपण अध्यापनही मधल्या काळात केलं होतं, हे काय नेमकं होतं?
तर मी 12वीला असताना एक स्वप्न बघितलेलं होतं की कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणूनच काम करायचं. मग ते 12वीला असं मला माझ्या माहितीप्रमाणे होतं की MAला फर्स्ट क्लास मिळाल्यानंतर तुम्हाला सिनियर कॉलेजमध्ये काम करता येतं, असं त्यावेळच्या परिस्थितीनुसार होतं. आता अनेक वेगळे पैलू आहेत त्याला. मग ते 12वीमध्ये मला तो उद्दिष्ट डोळ्यासमोर असल्यामुळे मी 12वीमध्ये फर्स्ट क्लास मिळवला. BAला पण मला फर्स्ट क्लास आहे, इंग्लिश घेऊन BA केलं. परंतु नंतर लग्न झालं BA झाल्यानंतर, पण माझ्या मनात एक सारखा तो एक उणीव जाचत होती की मी MA नाही करू शकलेले, मला कॉलेजवर नोकरीच करायची आहे आणि तीच कॉलेजवरच प्राध्यापिका म्हणून करायचं स्वप्न होतं. आणि त्यासाठी मग मी लग्नानंतर 10 वर्षानंतर जेव्हा माझी मुलं लोअर KG higher KG या वयात होती त्यावेळेला मी स्वतः MAला ॲडमिशन घेतलं कोल्हापूर युनिव्हर्सिटीमध्ये. आणि सगळ्यांच्या मते असं झालं की जिथे ज्या युनिव्हर्सिटीत पहिलं शिक्षण आहे तिथेच झालं तर योग्य होईल, म्हणून मी कोल्हापूरला ॲडमिशन घेतलं. MA Marathi, Marathi विषयाची आवड असल्यामुळे, आणि मी एक्सटर्नल अभ्यास केला आणि दोन्ही वर्षी मला B+ म्हणजे फर्स्ट जवळजवळ 58% पुढे मार्क्स मिळालेले आहेत. आणि त्यामुळे तेव्हा B+ला चांगल्या मार्कांना, उत्तम मार्कांना कॉलेजवर सर्व्हिस मिळत होती. आणि त्या ध्यासामुळे मला तर अक्षरशः स्वप्नसुद्धा हेच पडायचं की मी कॉलेजमध्ये शिकवते आहे. आणि त्या ध्यासामुळे मला नंतर नोकरी मिळाली, चांगल्या गोष्टीच्या चांगल्या कामाच्या पाठपुराव्यामुळे मिळाली असं मी समजते. आणि खरं तर दैवी आशीर्वाद कुठेतरी असावा लागतो, तो सुद्धा मला लाभला. आणि मी उरण इथल्या सिनियर कॉलेजवरती आणि lonavla इथे DY Patil college तेव्हा सुरू झालेलं होतं, तिथे सिनियर कॉलेजवर प्राध्यापिका म्हणून काम केलं आणि माझं स्वप्न पूर्ण केलं मी. आणि ते करण्याचं सद्भाग्यसुद्धा मला लाभलं.
मॅडम, मला सांगा, आपली मुलंही चांगल्या ठिकाणी आहेत, आपण अध्यापन सोडल्यानंतर मुलांकडे लक्ष दिल्यानंतर साहित्याशी जोडला गेलात, हा नेमका प्रवास कसा होता?
तर मला माझ्या मुलांना विशेष घडवायचं होतं, म्हणून मी थोडंसं त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी माझा वेळ मला शिल्लक हवा होता, म्हणून मी थांबले तिथे नोकरीच्या ठिकाणी. आणि मुलगा माझा 12वीनंतर SSBच्या एक्झाममधून सिलेक्ट होऊन इंडियन नेव्हीमध्ये गेला तो. आणि तिथे त्याने पहिला इंजिनिअरिंग केलं आणि नंतर फायटर पायलटचं ट्रेनिंग पण त्याने घेतलं. तर तो आता फायटर पायलट आणि लेफ्टनंट कमांडर ह्या दोन पदावरती इंडियन नेव्हीमध्ये काम करतो. ते मुलगी पण माझी खेळाडू आहे, तिला खेळाडू बनण्याचंच तिचंही स्वप्न आहे आणि अजून पुढे जायचं तिची पण इच्छा आहे. आणि तिने आत्तापर्यंत राष्ट्रीय पातळीवर नेमबाजीचे अनेक पदकं मिळवलेली आहेत सुवर्णपदकांसह, आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर तिने कराटे चॅम्पियनशिप म्हणून एक पारितोषिक मिळवलेलं आहे, कराटे चॅम्पियन आहे. तसंच तिने चित्रकलेमध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर इयत्ता 10वीमध्ये असताना स्काउट अँड गाईडच्या कॅम्पमध्ये गेलेली होती. तिथे अनेक देशाचे विद्यार्थी आलेले असताना तिथे चित्रकलेमधलं पहिलं पारितोषिक तिला त्या काळात मिळालेलं आहे, तिच्या वयाच्या 14-15व्या वर्षी. आणि ती आता आर्किटेक्ट आहे आणि तिचा नोकरी आणि रायफल शूटिंग नेमबाज आहे, 10 मीटर एअर रायफल्सची नेमबाज आहे ती, तर त्याच्यामध्ये पण ती कार्यरत आहे.
नंतरच्या काळात साहित्य मंडळाशी आपण जोडला गेलात. हा नेमका प्रवास कसा झाला? अध्यापन नंतर सुटलं, नंतर साहित्य तो प्रवास सुरू झाला, मग तो प्रवास नेमका कसा सुरू झाला?
साहित्यिक प्रवास तर माझा मी FYला असल्यापासूनच सुरू आहे, तो अविरत आजपर्यंत सुरू आहे. खरं तर FYला असताना आमचं एक NSSचं राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये प्रत्येकांच्या गुणांना पारखणं आणि त्या गुणांना त्या दिवशी असा एक हे होतं संमेलनामध्ये की विद्यार्थ्यांकडे जे गुण आहेत ते बाहेर आले पाहिजेत, असा एक उपक्रम होता. तिथे कवी आणि लेखक खूप आलेले होते आणि त्यांनी एक असं वर्णन करून सांगितलं, अशी अशी एक पावसाळी हवा आहे, ते वातावरणाचं वर्णन करून सांगितलं आणि यात ज्यांना कविता येईल त्यांनी कविता लिहायची, अर्धा तास वेळ दिलेला होता. आणि तिथे लिहिलेल्या माझ्या कवितेला, अंतरंगातून उत्स्फूर्तपणे आलेल्या त्या कवितेला पहिला नंबर, पहिला क्रमांक मिळालेला होता. त्यानंतर कॉलेजच्या सुकन्या मासिक, आमचं सांगली महाविद्यालयाचं, कन्या महाविद्यालयाचं, त्या मासिकामध्ये मी 3 वर्ष कथा आणि कविता लेखन केलं. खोपोलीत आल्यानंतर साहित्य सहवास संस्था मी इथं आल्यानंतर मी 83 साली आले आणि साधारण 85-86ला मी त्या संस्थेमध्ये लगेच जॉईन झाले. तोपर्यंत माझं वाचन आणि लिखाण चालूच होतं घरी असतानासुद्धा. आणि मग साहित्य सहवासमध्ये सुरुवातीपासून मी काम केलं. त्याच्यानंतर कोमसाप, कोकण Marathi साहित्य परिषद मधुबाईंनी स्थापन केलेली, त्याची संस्था खोपोलीत शाखा निघाली आणि मग माझा प्रवास त्याच्यासोबतही चालू झाला आणि तो आजपर्यंत चालूच आहे.
आता आपण बाल साहित्याशी जोडला गेलात, हे नवं त्याच्यातून संस्कार वर्ग सुरू झालेत. कशा प्रकारे हे सगळं कामकाज आत्ता तुम्ही झोकून दिलं आहे, वाहून घेतलं आहे, काय नेमकं काम चालतं?
बालसाहित्य मी मंडळ बाल विभाग चालू केला. म्हणजे कोकण Marathi साहित्य परिषदेमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण कोकण Marathi साहित्य परिषदेमध्ये बालविभाग मीच चालू केला उत्तर रायगडमध्ये. आणि तो 2015 साली चालू केला, कारण माझ्याकडे 2015 साली उत्तर रायगडचं अध्यक्षपद आलं. त्यानंतर माझ्या मनात होतं की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे आणि ते पण शाळा कॉलेजमध्ये. युवा शक्ती कोमसापमध्ये पहिलाच होती, आहे अजूनही. तर बालविभाग स्थापन करून त्याच्यातर्फे मी आमचे अध्यक्ष महेश केळुसकर सरांना आणि संस्थापक अध्यक्ष विश्वस्त आता आहेत ते मधुबाई यांना, मधु मंगेश कर्णिक यांना विचारलं, त्यांची परवानगी घेतली आणि बालविभाग सुरू केला. त्यांना तो इतका आवडला आणि सर्व शाळांनी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सर्व शाळांनी इंग्लिश मीडियम, माध्यमिक, शासकीय सर्व शाळांनी मला खूप सहकार्य केलं आणि माझ्या हातून ते बालविभागाचं उत्तम असं काम झालं. बालविभागाचे म्हणजे मुलांसाठी मला संस्कार मुलांना उत्तम असले पाहिजेत हे एक माझ्या डोक्यात आहे. त्याचं कारण असं आहे की आज इतके प्रलोभनं बाहेर समाजामध्ये आहेत आणि त्यामुळे मुलं वाहवत जातात आणि त्यांच्या आयुष्याला निष्कारण चुकीचं वळण लागतं. तर ते शाळेच्या आणि शाळांना पण हे हवं आहे असं की कुणीतरी येऊन मार्गदर्शन केलं तर मुलांवरती त्याचा चांगला प्रभाव पडतो. शाळेतले शिक्षक आणि प्राध्यापक सगळे करतच असतात, मुख्याध्यापक हा प्रयत्न करतच असतात, परंतु आमच्यासारखे बाहेरून गेलेले साहित्यिक त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याचा प्रभाव मुलांवरती अजून जास्त होतो, म्हणून त्यांचंही आम्हाला खूप सहकार्य आहे. चौकचे शाळेमध्ये मी कार्यक्रम केले, सारंग विद्यालय सारंग चौकजवळचं तिथेही मी केलं काम. आणि तिथे तर मला सांगायला एवढा आनंद वाटतो की सारंग विद्यालयामध्ये मी पहिल्यांदा गेले की माझी पुस्तकं पण मी भेट देते. माझी जी वास्तवाच्या उंबरठ्यावर आणि पाऊलवाट ही दोन पुस्तकं आहेत अलीकडे प्रकाशित झालेली, तर मी त्याच्यातून मानधन न घेता ती पुस्तकंच घेतलेली आहेत. आणि ती पुस्तकं म्हणजे मी सगळ्या शाळा कॉलेज किंवा वाचनालयात जाऊन भेट देते. आत्तापर्यंत अनेक वाचनालयात खेडोपाड्यातल्या जास्त म्हणजे भेट दिलेली आहेत. आपल्या अलिबागमध्ये पेण, खोपोली हे सगळा परिसर असला तरी शासकीय विद्यालय जी आश्रमशाळा आहेत तिथेसुद्धा जाऊन दिलेले आहे. पनवेलच्या आसपास आजूबाजूला ज्या खेडोपाड्यामध्ये जे आपल्याला माहिती नाही आहेत की तिथे शाळा आहेत, निवासी शाळा आहेत, तिथेपर्यंत जाऊन मी माझं काव्य वाचन विद्यार्थ्यांसाठी आणि पुस्तकं भेट दिलेले आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की सारंग विद्यालय हे पहिलं विद्यालय आहे की जिथे कुणी अजूनपर्यंत गेलं नव्हतं लेखक कवी त्या विद्यालयामध्ये. ते विद्यालय स्थापन झाल्यानंतर असंच थोडंसं सामान्य विद्यार्थ्यांसाठी, गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी ते विद्यालय. आणि त्या तिथल्या मुख्याध्यापकांनी इतका आनंद व्यक्त केला की तुम्ही पहिल्या लेखिका आहेत, मुलांना इथे भेटायला येणारे आणि पुस्तकं आम्हाला भेट देणारे. तो मला खूप आनंद झाला तेव्हा.
साहित्यिक बऱ्याचदा पुस्तकामधून दिसतात, परंतु तुमच्यासारख्या आणि अगदी म्हणजे जमिनीवर जाऊन त्या शाळेत जाऊन हे सगळं काम केलं आहे.
हो, तर माझी आवडच असल्यामुळे आणि मी सवड काढते, असं नाही की सवड आहे म्हणून मी जाते तिथं. हा एक चुकीचा गैरसमज समाजामध्ये असा होतो की बाबा यांना वेळ आहे म्हणून या करतात. पहिला आवड लागते आणि दैवी गुण लागतात आपल्याला लिखाणाचे, काही करण्याचे, आणि उर्मी लागते आतून. या तिन्ही गोष्टीची मला मेळ बसलेली आहे त्यामुळे, आणि मी घातलेला आहे तो मेळ. माझी मुलं जेव्हा लहान होती तेव्हाही मी साहित्य सहवास या संस्थेमध्ये काम करत होते. मुलांचं लग्न झालं, आम्ही दोघे आहोत तरी आता करते, म्हणजे माझी ती उर्मी आहे. एकदा समाजसेवा करताना असंच विषय निघाले की का आपण हे सगळं करतो वगैरे चर्चेमध्ये, गप्पांमध्ये. तर नंतर आमच्या आमच्याच लक्षात आले की आवड नसेल तर हे होणार नाही आपल्या हातून. मी वीरशैव समाजासाठी सुद्धा खूप काम केले. रायगड जिल्हा महिला अध्यक्ष आता आहे मी वीरशैव समाजाची. ग्राहक मंच खोपोलीमध्ये काम केलेलं आहे आणि सल्लागार म्हणून शेवटी तिथे काम केलेलं आहे त्या पदावरती. आत्तासुद्धा मला जास्तीत जास्त कामाचा माझा फोकस आहे की शालेय विद्यार्थ्यांसाठी काम करणं.
मधल्या काळात आपण गेली काही वर्षामध्ये आपण आपली काही पुस्तकं प्रकाशित झाली, काही कविता संग्रह प्रकाशित झाले. <clears throat> कुठली नेमकी पुस्तकं आहेत, कुठला कविता संग्रह आहे?
माझा पहिला कविता संग्रह प्रसिद्ध झाला 2000 साली स्वप्नझुला नावाचा. नंतर 2005 साली रिमझिम नावाचा चारोळी संग्रह प्रसिद्ध झाला आणि आता अलीकडे वास्तवाच्या उंबरठ्यावर नावाचा कविता संग्रह आणि पाऊलवाट नावाचा कथासंग्रह प्रसिद्ध झाला. आणि आता 2 पुस्तकांचं लिखाण चालू आहे, लवकरात लवकर ते प्रकाशित होतील पुस्तक.
मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं की शेगावचं एक उदाहरण दिलं आहे.
हां.
कुठली ती कविता होती आणि काय नेमका तो अनुभव होता?
तिथे शेगाव इथे महिलांचं महासंमेलन होतं वीरशैव समाजाचं आणि महिलांविषयीच कविता वाचण्यासाठी मला 15 मिनिटाचा वेळ दिलेला होता. तिथं मी एक कविता सादर केली की टिळा परत कुंकवाचा, की महिलांना एक हे होतं की चुकीचं वागल्यानंतर आयुष्यामध्ये काय आपल्याला पुढे त्रास होतो याविषयी ती कविता सांगणारी आहे. आणि जर काही कारणाने संसार मोडला तर वाहवत जाऊ नको, चांगल्या मार्गावर जा आणि स्वतःला टिळा परत कुंकवाचा लावून घे, असं एक मी त्या कवितेतून आव्हान केलेलं होतं. त्याच्यामध्ये माझ्या अनेक जिथे ज्या मुलींना, ज्या स्त्रियांना प्रॉब्लेम होते, एक तर आई येऊन अशा आपल्या मुलीला घेऊन आल्या आणि मला त्यांनी नमस्कार करायला सांगितलं. त्या मुलीला म्हणाल्या की यांनी तुला मार्ग दाखवलेला आहे की टिळा परत कुंकवाचा लाव, तुझ्या मनामध्ये जर चलबिचलता झालेली आहे ती सोडून दे आणि पुन्हा तुझ्या आयुष्याला नवा रंग देऊन जगायला सुरुवात कर. आणि त्या कवितेचं इतकं कौतुक झालं आणि त्या कवितेला महिलांना प्रभावित केलं त्या कवितेने. बऱ्याच जणींनी अशा ज्या समस्येने ग्रासलेल्या होत्या त्यांनी आम्हाला सांगितले की तुमच्या कवितेने आम्हाला मार्ग दाखवला. हे माझं त्या कवितेचं यश आहे.
एक दोन ओळी त्या कवितेचे.
तुझ्या कपाळावरचं कुंकू विस्कटलं पुसलं तर कावरी बावरी होऊ नको, दुःख आवर, डोळे पुस, वाईट वाट मार्गाला जाऊ नको, तो मार्ग तुला नेईल विनाशाकडे, त्यापेक्षा एक कर, त्यापेक्षा एक कर, निर्धार कर एकटी जगण्याचा, निर्धार कर एकटी जगण्याचा, नसेल तर लाव टिळा परत कुंकवाचा, टिळा परत कुंकवाचा.
अच्छा. दरवेळी महिला दिन साजरे होतात, आपण रोजच्या सगळ्या घटना बघतो महिलांवरच्या अत्याचाराच्या. हे सगळं बघत असताना साहित्य तुम्हीच त्याच्यामध्ये आहात, लिखाण करताय. काय वाटते, काय व्हायला पाहिजे, कुठं कुठं थांबलं पाहिजे किंवा ह्या सगळ्या आजच्या परिस्थितीत तुम्ही काय भाष्य कराल?
नाही, आजची परिस्थिती तर गंभीरच आहे. खरं तर महिलांना आपण आज दुर्गा म्हणून मला दुर्गा मातेच्या पूजनाच्या दिवशी पहिल्याच माळे दिवशी तुम्ही मला आज ही संधी दिलेली आहे, त्याबद्दल आभार तर मानणं किंवा तुमच्याबद्दल मला खूप आपुलकी वाटते आणि मला एक संधी मिळाल्याचा आनंद होतो. तुमच्या सगळ्यांचा मी तर आनंद आणि आपुलकी आणि आभार व्यक्त करते. परंतु असे की महिलांविषयी इतके अन्याय अत्याचार होतात आणि त्याची पुन्हा जाहिरात जास्त होते टीव्हीच्या माध्यमातून. लोकांना कळायला पाहिजे जे अत्याचार झाले, परंतु ते परत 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 तेच अत्याचार होत आहेत हे तुम्ही दाखवताय, त्याचा उलटा प्रभाव होतो असं आज मला वाटतंय. कारण पुन्हा ते बातमी असते आणि अत्याचार आणि अनेक शब्द तिथे वापरले जातात. ह्या याच्यावरतीच मी थ्री इडियट्स हा एक पिक्चर निघालेला होता आणि त्या पिक्चरवरती मध्ये पण अशा एका चुकीच्या घटनेवरती आणि बलात्कार या शब्दावरती विनोद केलेला आहे. तर त्याच्यावरती पण मी एक छोटेखानी कविता लिहिलेली आहे आणि तीसुद्धा मी तुम्हाला सांगते. पहिला मी थ्री इडियट्स हा पिक्चर पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये जे एक विकृत चित्रण दिसतं मला, त्या चित्रणाबद्दल मी पहिला इथे एक माझी छोटीशी रचना सादर करते. तिथे थ्री इडियट्स पिक्चर आहे, परंतु मला तिथे जिथे चित्रपट पाहताना जो अनुभव आला सामाजिक विचारांचा, समाजातल्या लोकांचा, त्यामुळे मी त्या रचनेला फुल इडियट्स असं नाव दिलं आहे. चमत्कारिक मनाने बलात्कारावर विनोद केले, सारे चित्रपटगृह, सारी जमलेली माणसे टाळ्या पिटीत खदखदून हसली विकृतपणे आणि माणुसकीने मान खाली घातली हताशपणे. तर असं माणुसकीला हताशपणे मान खाली घालायला न लागता लागू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर आजच्या तरुण पिढीला सुद्धा घडवलं पाहिजे. म्हणून मी एक कविता अशी मित्र, तरुण वर्गाला मित्र मानून कुठे चाललास मित्रा नावाची कविता लिहिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी शेवटी असं म्हणते की थांबल्यावर डबकं होतं, थांबल्यावर डबकं होतं, धावल्यावर मार्ग भेटतो, थांबल्यानंतर डबकं होतं, धावल्यावर मार्ग भेटतो, समुद्रासारखं अथांग होऊन लाटांसारखं उसळत जा माझ्या मित्रा तू पुढेच जा, माझ्या मित्रा तू पुढेच जा. तर काय असं म्हणजे आजच्या समाजाविषयी ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत आणि त्यासाठी महिलांनीसुद्धा थोडं खंबीर होऊन जिथे विरोध करता येईल तिथे कमकुवत न होता विरोध करण्याची ताकद तरी लावली पाहिजे आणि मुळात स्वतःला वाचवण्याचे प्रयत्न केले पाहिजे. दुष्परिणाम होणार आणि दुष्परिणामासाठी तुम्ही जबाबदारी स्वतःला जबाबदारी टाकू नका महिलांनीसुद्धा, कारण महिलासुद्धा बऱ्याच वेळा सावध नाही राहत. तो सावधानता पण झाली पाहिजे आणि पुरुषांनीसुद्धा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन एक माता भगिनी या निमित्ताने ह्या कारणाने पाहिलं पाहिजे. कारण काय आहे की आजकाल प्रलोभनाच्या दृष्टीने सगळेजण बघतात महिलांकडे, तर चांगल्या दृष्टीने का नाही बघत? ती दुर्गा झाल्यानंतरच तुम्ही तिला पूजणार का? सगळ्याच महिलांकडे दुर्गेची शक्ती असेल का? आणि नसेल तरी महिलांनी महावैष्णवी देवीच्या रूपामध्ये, महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी या तिन्ही रूपामध्ये आपला स्वतःचं एक पारख करून आपल्याकडे जे गुण आहेत त्याची एक उत्तम सांगड घालून आयुष्याला सामोरं गेलं पाहिजे. आणि हे समाजामध्ये जे चुकीच्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही खतपाणी घालू नका. कपडेसुद्धा फार तोकडे आलेत आजकाल, त्या प्रलोभनात महिलांनीसुद्धा पडू नये.
साडीच घातली पाहिजे असं माझं मत नाही आहे, परंतु कपडेसुद्धा अंगभर व्यवस्थित घालायला काय हरकत नाही. कारण हे जे तुम्ही अमेरिका इंग्लंडचे बघून मुली आज इथे जे कपडे वापरतात त्याला माझा पूर्णतः विरोध आहे. जे असे तोकडे कपडे, अंगप्रदर्शन जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न हे चुकीचे आहे.
तुम्ही एक आई आहात, शेवटचा प्रश्न आहे, आई म्हणून ह्या सगळ्या ज्या आया आहेत, ज्या सगळ्यांची मुलं शाळेत जातात, यांना नेमकं काय सल्ला द्याल? मुलं शिकली पाहिजेत, मुलांवर योग्य ते शिक्षणापेक्षा संस्कार नेमके झाले पाहिजेत. आपण बालसंस्कार वर्ग चालवत आहे, ज्या काय आई आहेत त्यांनी आता काय काळजी घेतली पाहिजे, त्यांच्यात काय नेमकी सुधारणा झाली पाहिजे?
आईंनी फक्त पहिला म्हणजे मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्ष करू नका. मोबाईल आणि टीव्हीच्या आहारी स्वतः जाऊ नका आणि मुलांनासुद्धा त्या गोष्टीपासून थोडंसं लांब ठेवा. काही काळ द्या दिवसातला मोबाईल आणि TV पाहायला काही काळ द्या, अगदीच पूर्ण वेळ बंदी घालू नका. आणि अभ्यासात त्यांना फक्त एक पोपटपंची जो म्हणतो तशा टाईपचा नाही आला पाहिजे, अभ्यास त्यांना समजून आला पाहिजे. आणि इथे शाळा कॉलेजमध्ये तर त्यांनी चांगलं शिक्षण घेतलंच पाहिजे, परंतु त्याबरोबर समाजासाठी नैतिकदृष्ट्यासुद्धा चांगलं वागून समाज उत्तम घडवला पाहिजे. आणि ते लहान मुलांच्यावर जे संस्कार केले जातील आयांनी, स्वतःही खोटं बोललं नाही पाहिजे आयांनी, मग मुलांना सांगा की खोटं बोलू नका, खोट्याच्या आहारी जाऊ नका, अशा अनेक गोष्टी आहेत. तर मी आज एवढंच सांगेन की महिलांकडे दुर्गेची शक्ती आहे, कालीची शक्ती आहे, सरस्वतीची शक्ती आहे. त्या शक्तीचा सदुपयोग करा. समाज घडवण्यासाठी पहिला आपल्या घरातली मुलं चांगली घडली पाहिजेत, आपोआप सर्व समाज चांगला उत्तम घडेल. आणि sahyadri darpan channel ला आपल्या दोघांनाही मी इथे शुभेच्छा देते नवरात्रीच्या आणि थांबते. धन्यवाद.
ह्या होत्या रेखा कोरे. त्यांनी सांगितलं महिला ही दुर्गा आहे, सगळ्या देवींची त्याला उपमा दिलेली आहे, त्यांनी सजग राहिलं पाहिजे, एवढं मात्र आजच्या नवदुर्गेच्या पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं आहे.